एकच माणूस असतो, सगळ्या माणसांना ते गोष्टी शक्य होत नाहीये. एखादा अवतारिक पुरुष असतो की ज्याला आपलं घरही स्वच्छ करा वाटतं आणि जग सुद्धा स्वच्छ करा वाटतं. तुमच्यासारखी प्रत्येकानं जर ही धारणा ठेवली तर महाराष्ट्र महाराज जगाच्या पाठीवर सुंदर राज्य होईल. पण अपेक्षाच नाहीये महाराज. काय त्या खुर्चीवर ताण आहे काही कळत नाही महाराज. तिथं माळकरी जरी जाऊन बसला तरी बिघडतो. मला तर असं वाटतं असे खिळे ठेवले पाहिजेत खालून, असे गोल खिळे, बसला की टोचले पाहिजेत त्यांना महाराज. बरोबर आहे का नाही? तुम्ही कितीही सात्विक माणूस त्याच्यावर बसवा, तो बसला की बिघडतो. तो त्या खुर्चीचा दोष आहे. कशाचा दोष आहे? खुर्चीचा दोष आहे. त्याला तिथं गेल्यानंतर काही करायची इच्छाच होत नाही महाराज. तो पहिला म्हणतो, <laughs> पहिला स्वतःचा विकास, नंतर समाजाचा विकास. अजिबात नाही. ज्यांनी स्वतःचा विकास केला ते भंगले हो महाराज लोक. ज्यांनी समाजाचा विकास केला, ज्यांनी समाजाचं हित डोळ्यासमोर ठेवलं, निश्चित असेच लोक या जगामध्ये काय राहिले, अजरामर राहिले. म्हणून.